तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच, तिथून पुढे मी हा व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू केलेला आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि हळदीनंतर रात्री जी काही मिरवणूक असते, म्हणजे गावामध्ये बारात, आम्ही बीद म्हणतो याला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते किंवा वे वेगवेगळं बोललं जातं. तर हा जो कार्यक्रम आहे हा बीदचा कार्यक्रम आहे, याला आम्ही बीद म्हणतो. तर
हा कार्यक्रम हळदीनंतर रात्री असतो. तर रात्री हळद वगैरे लागल्यानंतर नवरदेव एका घरी जातो, तिकडे मग तिथून तयार वगैरे होऊन त्या घरापासून ते नवरदेवाच्या घरापर्यंत तिकडनं मस्त छान रथावरती ह बसून नवरदेव आणि नवरी येतात आपल्या घरी. आणि अशा पद्धतीने मग डी जे वगैरे लावून जेंट्स लोक डान्स वगैरे करतात. तर असा हा रात्री बीदचा कार्यक्रम असतो आमच्या इकडे. तर जोपर्यंत नवरदेव येतो आपल्या घरापर्यंत तोपर्यंत त्यांचा तो कार्यक्रम चालू असतो आणि इकडे बायकांचा हा कार्यक्रम चालू असतो. तर याला आमच्या इकडे तेलन पाडणं असं म्हणतात. तर इथे ना आपल्या चुलीजवळ बसून किंवा बाहेर बसून अशा पद्धतीने हे जे गाणे आहेत ना पूर्वीचे आधीचे, ते गाणे बोलले जातात आणि तेलन पाडलं जातं. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा. आमच्या इथं तर तेलन पाडलं जातं. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या इकडे काही म्हणत असतील नवीन शब्द तर नक्कीच सांगा. आणि इथंच देवघरासमोर सगळं काही आपलं चूल वगैरे छान छान मस्त डेकोरेशन वगैरे करून मांडलेलं असतं, म्हणून इकडे तिकडे चुलीजवळ किंवा घराबाहेर जायची गरज नाही. इथंच बसून अशा पद्धतीने तेलन पाडून मस्त छान अशी गाणे जी आहेत ना ती बोलली जातात. ज्या एक व्यक्तीला गाणे येत असतील, एका बाईला, ती बोलते आणि तिच्या मागे बाकीच्या जणी गाणं बोलतात.
काय करते हो बाई?
हा खाटलं आपला घर मोठी सगळे हा पेले शेती ना काको.
बाईला काय काय नाही.
मऊ लागत. तिथून पाठी संध्या
काय लागत?
हा तो आणि एक तर दिदी ना ती मागत.
आपला साड्या पेटी लाल पदर असतो का त्याला आला
तर आता घरामध्ये तेलन पाडण्याचा जो कार्यक्रम होता, चुलीजवळ ज्या आपल्या आजी पणजी वारलेल्या आहेत त्यांची आठवण करून इथे आपण ते गाण्यांच्या माध्यमातून त्यांना बोलवून ते तेलन जे आहे ते पाडलं जातं. तर घरातलं तेलन पाडून झाल्यानंतर मग आता इथे बाहेर आलेलो आहोत. बाहेर इथे आता आपले आजोबा पणजोबा वगैरे जे आहेत गेलेले आपले पूर्वज, त्यांचं नाव घेऊन इथे गाणे बोलले जातात किंवा त्यांना बोलवलं जातं किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा त्यांची आठवण इथे केली जाते. तर ही जी प्रोसिजर आहे ही हळदीच्या दिवशी रात्री अशा पद्धतीने केली जाते. तर आपल्या सगळे पूर्वज आहेत आपल्या वाड्यातले भावकीतले जेवढे काही, ते जे तेलन पाडण्याचा कार्यक्रम आहे तो इथे चालू आहे. आता सगळेजणी गाण्याच्या माध्यमातून त्यांचं स्वागत आहे ना ते इथं करत आहेत. तर आम्ही कालही मला कमेंट होती की तुम्ही मराठा पाटील आहेत का, तर आम्ही मराठा पाटील नाही, आम्ही गुजर पाटीलमध्ये येतो. डोळे गुजर आमचा समाज आहे. तर डोक्यावर पदर वगैरे असतो म्हणून कमेंट होती. तर अशाच पद्धतीने आमच्या इथे डोक्यावरती पदर वगैरे घेतात आणि अशी गाणे बोलून आम्ही पूर्वजांचं स्वागत जे आहे ते केलं जातं किंवा त्यांची आठवण केली जाते. तर आता तेलन वगैरे पाडून झाल्यानंतर नाव घेतात म्हणजेच उखाणे. तर उखाणे आता इथे सगळ्यांनी घेतलेले होते. आता जेवढं समजेल तेवढं, कारण आवाज भरपूर येत होता.
राज राजहंस पक्षी आणि चिंतामणरावांचे नाव घेते आशिषच्या हळदीच्या दिवशी. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, विजय पाटलाचं नाव घेते मी त्यांची लवर.
अरे वा,
मग लावूया आता.
लक लक माटी ज्ञानेश्वर पाटील निघाले हिंदुस्थान, तिकून आले तीन खण. सासू म्हणते मला, ननद म्हणते मला, मी म्हणते मला. ज्ञानेश्वर पाटील खिडकीतून जबाब दिला, राणी कळत नाही का तुला?
पेरू देते चिरून, घनश्याम पाटलांचं नाव घेते, कुंकू लावते कोरून. कतर कतर पण आई बाप गेले हिंदुस्थान, ईश्वर पाटील मिळाला छान. पाटली टू क्लास आणि कांतीलाल पाटील फर्स्ट क्लास.
अरे वा.
फळ आणि गोपाळ पाटीलचा बोल साखरेपेक्षा गोड.
अरे वा. हा.
काडी म्हणे जोडली नामदेवरावांसाठी मायबाप सोडले.
माडीवर ऊन पडे साडीवर तिकून आला जरी मोती गे पोरी राजू पाटील घरी तर मोल कोण करी.
हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आणखीन एका नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता आम्ही निघालो आहोत लग्नाला. तर आता मंदिरामध्ये लग्न लागतं आमच्या इकडे. सगळं हळदीचा कार्यक्रम वगैरे सगळ्या विधी तिकडेच होतात मंदिरामध्ये. तिकडे ओपन प्लेस जागा भरपूर आहे, गल्ल्यांमध्ये जागा कमी असल्यामुळे सगळं तिकडेच असतं. तर चला जाते मला, मस्त छान तयार वगैरे झालेली आहे साडी. साडी दाखवते. तर मंडपामध्ये आलेलो होतो, अक्षदा घेतलेल्या आहेत आणि आता नवरदेव आणि नवरीची एंट्री मंडपामध्ये झालेली आहे.
अक्षदा टाका डोईवर, वधूवर आले मंडपी, वधूवर आले मंडपी.
तर मस्त छान असं स्वागत जे आहे ना नवरदेव आणि नवरीचं मंडपात येताना केलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं. आता नवरदेव नवरी स्टेजवरती आहेत. जोपर्यंत लग्न लागतं तोपर्यंत इथं नवरदेवाची आई आणि नवरीची आई तुळशीला पाणी घालतात आणि बाकीचे सगळे अक्षदाच्या स्वरूपामध्ये आपले आशीर्वाद जे आहेत ते नवरदेव नवरीला देत असतात, अक्षदा त्यांच्या अंगावरती टाकून.
लागेल का ठीक आहे भाऊ, चालास मारो नालो.
लग्न लागल्यानंतर मग मंडपामध्ये आम्ही जेवणाला अजून वेळ होता, तर मग मस्त छान छान रील्स ज्या आहेत ना त्या बनवल्या. ह्या सगळ्या माझ्या काकी आहेत, माझी मम्मी वगैरे सगळ्या, तर त्यांच्या छान छान रील्स अशा बनवल्या, कारण डेली माझे व्हिडिओ त्या बघत असतात, त्यामुळे त्यांना माहीतच आहे. तर मग सगळ्यांचे मस्त छान छान फोटो वगैरे काढले ग्रुपने, त्यांचे दोन तीन रील्स वगैरे बनवले आणि मग आता तुमच्यासोबत दाखवते. म्हटलं शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं तुम्हाला दाखवणारच आहे, पण बरेच जण माझे शॉर्ट व्हिडिओ बघतात किंवा बरेच जण फुल व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे म्हटलं या व्हिडिओमध्येही ज्या सगळ्या आहेत त्या तुम्हाला दाखवूयात. तर अशा पद्धतीने खूप सारा एन्जॉय जो होता ना तो सगळ्या जणींनी लग्नामध्ये केलेला होता, कारण बऱ्याच वेळेला कोण कुठे असतं कोण कुठे असतं, सगळ्या एका ठिकाणी राहत नाही आणि लग्न वगैरे असलं किंवा काही कार्यक्रम असला तेव्हाच सगळे येऊन एकत्र भेटतात. तर त्यामुळे मग सगळ्यांनी इथे मस्त छान छान अशा रील्स, दोन तीन रील्स मी त्यांच्या बनवलेल्या होत्या. आणि ज्या लहान आहेत त्या आपल्या मोठ्या जेठाणीचे पाय वगैरे पडून अशा पद्धतीने त्यांनी छान अशा रील्स तोडकं मोडकं का होईना पण छान करत होत्या सगळ्याजणी आणि मस्त वाटत होतं. तर असा एन्जॉय त्यांनी सगळ्यांनी केलेला केलेला होता. या सगळ्या माझ्या मम्मी आहेत आणि ज्यांना ब म्हणजे बाकीच्यांना जमतं, बाकीच्यांना नाही कधी सवय आहे करायची, पण तरीही त्यांनी छान केलेलं होतं. तर त्यानंतर मग आम्ही जेवणाला आलेलो होतो. तर जेवणामध्ये मस्त मटकीची भाजी होती, मसाले भात होता, पुरी होती, पिवळी बटाट्याची भाजी होती केलेली आणि बुंदी आणि शेवचिवडा होता. तर जेवण वगैरे झालं, मस्त छान स्टेजवरती जाऊन फोटो वगैरे काढला आणि यांचा मग शेवटी फोटो सगळ्या जणींच्या, सगळ्या देराणी जेठाणी आहेत या, यांचं फोटोशूट झालं आणि मग बाकीच्या वहिनी आणि भाऊ आहेत त्यांचे फोटोशूट झालं. तर त चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.